नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY TO GROWTH मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, Bank Nifty, Sensex as a analyst. आणि उद्या आहे मित्रांनो फ्रायडे. फ्रायडे म्हणजे काय, तर ह्या वीकचा शेवटचा Trading सेशन आहे आणि त्या दिवशी कसं मार्केट राहील जर बघूया आपण की काय उद्या होईल. जर ओव्हरऑल जर तुम्ही नीट बघाल मागच्या तीन दिवस म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार असे तीन दिवस जर मार्केट बघाल ना तर एक रेंजमध्ये आहे बघा, एका रेंजमध्ये हाच लो आहे, हाच लो आहे, हेच हाय आहे. ठीक आहे, म्हणजे तीन दिवस काय करतोय मार्केट, एका रेंजमध्ये फसलाय, एका रेंजमध्ये फसलाय. आणि तो जर याला आपण जर प्लॅन बोलू तर एका बॉक्समध्ये बसलाय आणि बॉक्सच्या तो हायर साईडला आहे. जर का उद्या ब्रेकआउट जर आला तर काय होईल, तर मोठा मोठा अप साईडला जाण्याचे चान्सेस आहेत. कारण लास्टच्या तीन दिवसापासून मार्केट एका रेंजमध्ये असल्यामुळे एका रेंजमध्ये असल्यामुळे इथे याचा बॉक्सचा ब्रेकआउट होऊ शकतो. आणि ब्रेकआउट जर झाला तर सव्वीस हजार, सव्वीस हजार शंभर ते सव्वीस हजार दोनशे सुद्धा जाऊ जाण्याचे चान्सेस आहेत. पण उद्या फ्रायडे असल्यामुळे मार्केट आपण ऑब्झर्व करू की काय होतंय, पोझिशन साईज त्या पद्धतीने घेऊ, कारण उद त्यानंतर शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असणार आहे मार्केटला. मग सुट्टीला इतकी पोझिशन न घेऊन जाणे किंवा तुम्ही रिस्क टू रिवॉर्डनुसार प्लॅन करणे. ठीक आहे, जर आपण एक तासाच्या टाइम फ्रेमवर जर बघितलं, एक तासाच्या टाइम फ्रेमवर पेक्षा आपण डेच्या टाइम फ्रेमवर जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल बघा मी काय बोलतोय ते. ठीक आहे, एका बॉक्समध्येच आहे. आज बुलिश कॅन्डल बनवले, जर इथून तुम्ही जर बघाल, ठीक आहे, हा जो लाईन आहे या लाईनच्या खाली थांबलेला आहे. पण ह्या तीन दिवसाचा जर ह्याला इथून खाली जर जायचं असेल तर त्याला काय करायला लागेल, तर या तीन दिवसाचा लो ब्रेक करावा लागेल आणि हा ब्रेक केला तरच या खालच्या लेवल्स ओपन होतील, नाहीतर मार्केट पुन्हा ऑल टाइम हायला जाऊ शकतो. ठीक आहे, तर हे होतं मोठ्या टाइम फ्रेमवर काय होतंय. आणि आता आपण जाऊया छोटा टाइम फ्रेम म्हणजे पाच मिनिटावर आपण, कारण आपण करतोय पाच मिनिटानुसार अनालिसिस. चला तर मग लेवल आपण टाकून घेऊया की उद्याचा कोणत्या पद्धतीने मार्केट असू शकतो. ठीक आहे, ऑलरेडी मी लेवल ड्रॉ करून ठेवलेले आहेत जेणेकरून आपला वेळ वाचावा याच्यासाठी. तर Nifty मध्ये प जर तुम्ही आज नीट बघाल तर हा लो त्यांनी बनवलाय आणि पुन्हा एकदा बनवलाय, म्हणजे काही सपोर्ट जरा बॉटम टू पण आपण म्हणू, बॉटम पण आले, त्याच पद्धतीने टॉप पण आले. म्हणून आपल्याला उद्या काय करायचंय, जर का इथे प्राइस ऍक्शन करून वर जर जातोय तर चो पंचवीस हजार चारशे चव्वेचाळीस तर पंचवीस हजार नऊशे पंच्याऐंशी, सव्वीस हजार आणि सव्वीस हजार शंभर असे तीन लेवल आपल्याला मिळू शकतात. आणि जर इथून तो टाइमपास करून जर हे ब्रेक करतोय पंचवीस हजार आठशे चाळीस तर पंचवीस हजार सातशे बासष्ट जो आजचा लो आहे त्यांनी बनवलेला तो, पंचवीस हजार सातशे जो कालचा लो बनवलेला आहे तो, आणि पंचवीस हजार सहाशे सत्तर पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. तर हे आहे Nifty मध्ये जर का त्यांनी लो ब्रेक करतोय कुठून पण तर ह्या पद्धतीने होईल. गॅपअप जर झाला, गॅपअप जर झाला तर आपण थोडे पॉझिटिव्ह असणार आहोत, कारण बॉक्सचा हाय ब्रेक करेल आणि पॉझिटिव्ह मुवमेंट येण्याचे चान्सेस असतील जर गॅपअप जर होतोय तर. तरी पण टाइमपास करून जर हाय ब्रेक करतोय तर आपण पोझिशन बायसाठी आपण बनवणार आहोत. पण जर गॅप डाऊन जर झाला, गॅप डाऊन जर झाला तर आपण उद्या मार्केट मे बी साईडवेज जाऊ शकतो किंवा साईडवेज टू बेरिश जाऊ शकतो. तर गॅप अप आणि गॅप डाऊन पण झालाय, लेवल सुद्धा आपण मार्क केलंय. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेन की ShareMarket मध्ये जेव्हा तुम्ही ट्रेड कराल तर प्लॅन करा की शिकून तुम्हाला कसं ट्रेड करता येईल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या हार्ड मनी चांगल्या पद्धतीने मिळतील. आणि ShareMarket शिकून जर केलात तर खूप उत्तम पद्धतीने तुम्ही पैसे कमवू शकता मित्रांनो. आता आपण वळूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने सेम जर तुम्ही नीट बघाल तर तसंच आहे बघा, तीन दिवस मार्केट त्या रेंजमध्ये आहे, त्या रेंजमधूनच तो फिरतोय, तोच लो लावतोय, पुन्हा ते जातोय. त्याच पद्धतीने उद्या बँक निफ्टी सुद्धा प्राइस ऍक्शन करून जर ब्रेक करते पंच्याऐंशी eight fifty nine thousand four thirty तर fifty nine thousand six hundred, fifty nine thousand eight hundred ते सिक्स्टी थाउजंड पर्यंत सहज जाऊ शकतो. आणि जर का ब्रेक करतोय fifty nine thousand eighty five तर आपल्याला fifty eight thousand nine hundred, fifty eight thousand eight hundred आणि fifty eight thousand seven hundred असे आपल्याला तीन लेवल मिळतील जर बँक निफ्टीनी हा ब्रेक केल्यानंतर. ओव्हरऑल जर सांगायचं म्हटलं तर मार्केट थोडासा स्लो झालाय, त्याला कन्फ्युजन आहे कुठे जाण्यासाठी आणि हा बॉक्स त्यांनी तयार केलाय. तर बॉक्सची कुठली ब्रेकआउट येते अप साईडला की डाऊन साईडला, त्यानुसार तुम्ही तुमची पोझिशन बनवा. गॅप अप जर झाला तर मार्केट बुलिश जाण्याचे चान्सेस असतील, गॅप डाऊन जर झाला तर मार्केट साईडवेज जाण्याचे चान्सेस असतील. तर हे सुद्धा तुम्ही नोंद करून घ्या. Sensex कडे वळूया. आज Sensex ची एक्सपायरी होती आणि खूप छान Sensex आणि Nifty जर तुम्ही बघाल तर चांगला बॉटमला सपोर्ट घेऊन त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पॉईंट दिले आणि एक रेंजमध्ये आलेला आहे आणि बॉक्समध्येच ट्रॅव्हल करतोय. Nifty Sensex almost same travel करतायत. तर आपल्याला उद्या बघायचं थोडं प्राइस ऍक्शन करून पंच्याऐंशी हजार जर ब्रेक करतोय तर पंच्याऐंशी हजार दोनशे, पंच्याऐंशी हजार सहाशे आणि पंच्याऐंशी हजार सहाशे पर्यंत इझिली टार्गेट अचीव होऊ शकतो. आणि जर का इथूनच जर ब्रेकडाऊन करतोय चौऱ्याऐंशी हजार सहाशेचा तर चौऱ्याऐंशी हजार तीनशे पन्नास पहिला, चौऱ्याऐंशी हजार दोनशे आणि चौऱ्याऐंशी हजार असे तीन टार्गेट मिळू शकतात Sensex मध्ये. मार्केट खूप मोमेंटममध्ये आहे आणि मुवमेंट येऊ शकतो. फ्रायडे आहे, पुन्हा एकदा सांगतो मी, फ्रायडे आहे तर फ्रायडेला तुम्हाला पोझिशन थोडीशी व्यवस्थित घेऊन जायला पाहिजे. ठीक आहे, व्यवस्थित ट्रेड केला पाहिजे, कारण नाहीतर मग तुम्ही तो बर्डन शनिवार रविवारसाठी घेता, तर शनिवार रविवार तुमचं खराब होऊ नये तर तुम्ही फ्रायडेला त्या पद्धतीने ट्रेड करा, पहिला मुद्दा. दुसरं, आज खूप छान पॉइंट्स मिळालेले आहेत Sensex मध्ये, Nifty मध्ये, तर ते पण तुम्ही एन्जॉय करू शकता. तिसरं, शनिवार रविवार आहे तर मित्रांनो तो शनिवार रविवार तुम्ही शिकण्यावर भर द्या, जेणेकरून तुम्ही सोमवारसाठी किंवा पुढच्या वेळेसाठी तुम्ही तयार असाल, तुम्ही प्रिपेअर असाल ShareMarket मध्ये ट्रेड करण्यासाठी. आणि ShareMarket मध्ये ट्रेड करण्यासाठी तुम्हाला प्राइस ॲक्शन, सेटअप क्रॉस हा शिकावाच लागेल, कॅन्डलस्टिक शिकावीच लागेल, जेणेकरून तुम्हाला जर हा व्यवसाय म्हणून करायचा असेल तर ह्या व्यवसायात ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.